नमस्कार, मी प्रभाकर पवार. आपण बघत आहात एक आतला आवाज. आजच्या विषयामध्ये एका विरोधी पक्षाच्या मोठ्या नेत्याने असं विधान केलं की सरकारचं शैक्षणिक धोरण हे शिक्षणाची हत्या करणारं आहे. शैक्षणिक धोरण हे सबंध शिक्षणाची हत्या करणारं आहे हे खूप खूपच कटू विधान झालं, कारण हत्या शब्द हा तसा आनंददायी नाही. बरे, मग हे धोरण पूर्णतः चुकीचं आहे असं म्हणायचं असेल तर खरं तर त्याला विरोध करणं हा विरोधी पक्षाचा अधिकार निश्चितपणे आहे. पण त्या पाठीमागची अशी भावना असावी का, जे सरकार बहुमतात आहे किंवा जनता त्याच्या पाठीमागे आहे त्या सरकारने त्यांची धोरणं, त्यांचा विचार हा विरोधी पक्षाच्या सल्ल्याने करावा हे तत्त्वज्ञान म्हणून असलेल्या राज्यघटनेला तरी अपेक्षित आहे का? हा एक भाग. आणि जे तत्त्वज्ञान असं सांगतं की बहुमताच्या सरकारला त्यांची धोरणं ठरवण्याचा निश्चितपणे अधिकार आहे, यातली दुसरी एक भाग. हे तत्त्वज्ञान जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप यांचा अजेंडा असेल असं म्हटलं गेलं तर त्याचा दुसरा अर्थ असा आहे, तुम्हाला या भारतीय तत्त्वज्ञानाशी सुसंगत, संस्कृतीशी सुसंगत, जीवनशैलीशी सुसंगत असलेलं तत्त्वज्ञान नको आहे. आणि भारतीय संस्कृतीच्या संदर्भातून येणारी प्रत्येक गोष्ट जर नको असेल तर आपण संस्कृतीच्या विरोधात आहात असा त्याचा आतला आवाज स्पष्ट होतो. आणि म्हणून असा आतला आवाज हा आपल्या कदाचित प्रगतीला, आपल्या व्यक्तिमत्वाला, आपला प्रभावी व्यक्तिमत्वाला अडथळा आणू शकतो. जनतेमध्ये आपल्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याची शक्यता यातून निर्माण होते. आणि म्हणून अशा प्रकारची विधानं करताना प्रभावी व्यक्तींनी अत्यंत काळजी घेणं आवश्यक आहे. जी काळजी घेतल्याने आपल्या पुढच्या समस्या वाढणार नाहीत हे निश्चित होतं. तत्त्वज्ञानाला अशा प्रकारच्या विरोधाला कुठेही आधार नाही. अशा प्रकारच्या कटू शब्दांना तत्त्वज्ञानात कुठेही आधार नाही. असो, यापुढे तरी आपण सर्वांनीच याबद्दलची काळजी घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपल्या जीवनशैलीचा पुरस्कार केला पाहिजे. चांगलं वाटलं तर आवडलं म्हणा, सदस्य व्हा. धन्यवाद.